नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपले सरकार या पोर्टलवरून अपील कशा प्रकारे करता येईल याची आपण थोडक्यात माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अपील जे आहे या ठिकाणी आपले सरकार या पोर्टलवरून जर तुम्ही कोणत्या सर्व्हिससाठी म्हणजेच तुम्ही या ठिकाणी उत्पन्न दाखला असो, जातीचा दाखला असो, नॉन क्रिमिलेयर किंवा रहिवासी प्रमाणपत्र असे जे सर्टिफिकेट आहेत त्या सर्टिफिकेट घेण्यासाठी तुम्ही आपले सरकार या पोर्टलवरून जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केले असाल, परंतु काही कारणांमुळे जे आहे तुम्हाला ते मिळू शकले नाही किंवा त्या टाईम पिरियडमध्ये तुम्हाला देऊ शकले नाही किंवा तुमचं ते सर्टिफिकेट रेडी झालं नाही, तर तुम्हाला अपील कशा पद्धतीने करता येईल याची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला अपील करण्यासाठी तुम्ही ज्या युजर I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करून तुम्ही अर्ज केलात त्या सर सर्व्हिससाठी, तर ते युजर नेम आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. सर्वप्रथम या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा तुमचा डॅशबोर्ड राहील, जे की तुम्हाला अपील करण्यासाठी जे आहे या ठिकाणी आपण उत्पन्न प्रमाणपत्र जे की इन्कम सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलेलो आहोत, परंतु या ठिकाणी पेमेंट या तारखेला केलो, परंतु पंधरा दिवसाच्या आत हे सर्टिफिकेट मिळायला हवं, परंतु आपल्याला हे सर्टिफिकेट मिळालं नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी अपीलचा ऑप्शन दिला आहे. जर त्या टाईम दिलेल्या टाईम पिरियडपेक्षा जर जास्त वेळ लागलं तर या ठिकाणी आपल्याला अपीलचा ऑप्शन दिला जाईल. तर या ठिकाणी तुम्ही अपील देखील करू शकता. तर अपील करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला अपील वन जे आहे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला उत्पन्न प्रमाणपत्रासाठी अपील करतोय, परंतु तुमचं या ठिकाणी कोणतीही सर्व्हिस असू शकतो, जसं की नॉन क्रिमिलेयर, जातीचा दाखला किंवा इतर कोणतीही सर्व्हिस असू शकते. तर या ठिकाणी आपल्याला अपीलवरती क्लिक करायचं आहे. अपील वन वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अपील वन फॉर्मचा या ठिकाणी ओपन होईल, जे की उत्पन्न प्रमाणपत्र असल्यामुळे या ठिकाणी यांचं जे आहे या ठिकाणी डेझिग्नेशन जे आहे या ठिकाणी तहसीलदारचं या ठिकाणी ॲटोमॅटिकली येईल आणि कोणतं कार्यालय आहे त्या कार्यालयाचा पत्ता देखील या ठिकाणी येईल. तर तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायची आवश्यकता राहणार नाहीये. या ठिकाणी जर तुम्हाला ईमेल I D आणि त्या कार्यालयाचा मोबाईल नंबर माहिती असेल तर टाकू शकता, अन्यथा याला सोडून देऊ शकता तुम्ही. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. खाली स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकंट डिटेल्स भरायचे आहेत, जे की जो कोणी अर्जदार असतील त्या अर्जदाराचं नाव या ठिकाणी ॲटोमॅटिकली येईल आणि मोबाईल नंबर येईल आणि त्यांचा पत्ता येईल. हे सगळे डिटेल्स तुम्हाला भरायची आवश्यकता नाही, फक्त तुम्हाला या ठिकाणी ईमेल I D भरायचं आहे.
ज्या ठिकाणी रेड स्टार आहे ते तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी भरायचं आहे. डेझिग्नेटेड ऑफिसर डिटेल्स, जो कोणी हा सर्टिफिकेट इश्यू करणार आहे, जर त्याचे काही डिटेल्स माहिती असेल तर टाकू शकता, नसेल तर याला सोडून द्या. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन I D या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल, जे की तुम्ही अर्ज केल्यानंतर हे तुमचं ॲप्लिकेशन I D राहील, जे की तुम्हाला ट्रॅक करण्यासाठी सोपी जाईल. त्यानंतर या ठिकाणी बघा, अर्ज पोचपावती मिळाल्याची तारीख या ठिकाणी ॲटोमॅटिकली येईल, तर तुम्हाला या ठिकाणी काही देखील टाकण्याची आवश्यकता नाही आहे. यामध्ये तुम्हाला पेंडिंग आहे आणि कोणतं सर्व्हिस आहे, जसं की आपलं इन्कम सर्टिफिकेट आणि तुम्ही कधी सादर केलात त्याचा दिनांक काय आहे, तुम्ही कधी कागदपत्रे अपलोड केलात ते, आणि यासाठी तुम्हाला टाईम पिरियड किती दिला आहे, काल मर्यादा किती दिला आहे, जसं की या ठिकाणी पंधरा दिवस, परंतु पंधरा दिवसात आपल्याला हे सर्टिफिकेट मिळालेलं नाही आहे, तर त्यासाठी आपल्याला अपील करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ग्राउंड फॉर अपील, अपिलाचे कारण या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. मेन म्हणजे अपील या ठिकाणी कारण काय असेल तर तुमचं public service not provided within stipulated time, जे की दिलेल्या टाईम पिरियडमध्ये आपल्याला हे सर्व्हिस देऊ शकले नाही म्हणून आपल्याला हे करायचं आहे का. या ठिकाणी काही रिजेक्शनबाबत जर तुम्हाला अपील करायची आहे तर रिजेक्शनबाबत देखील तुम्ही या ठिकाणी अपील करू शकता. त्यानंतर या ठिकाणी माझ्या प्रमाणपत्रावर कोणत्याही प्रकारचं डिझि डिसिजन जे आहे आतापर्यंत घेतलेलं नाही, यावरती देखील तुम्ही अपील करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला जर आपल्या या ठिकाणी public service not provided within दिलेल्या टाईममध्ये आपल्याला या ठिकाणी सर्व्हिस दिली नाही, हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकंट डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. जे डॉक्युमेंट तुम्ही अर्ज करते वेळेस अपलोड केला तेच डॉक्युमेंट, सगळे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. जसे की डॉक्युमेंटचं नाव काय आहे, जसे की आपल्याला उत्पन्न प्रमाणपत्रासाठी आधार कार्ड लागतो, तर या ठिकाणी आपण आधार कार्ड म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं. आता हे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ॲड मोर डॉक्युमेंट आणि यामध्ये राशन कार्ड तुम्ही अपलोड करू शकता. हे जे डॉक्युमेंट आहेत तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्रासाठी हे एवढे डॉक्युमेंट आपण अपलोड केलेलं आहोत. तर या ठिकाणी तुम्ही जर जातीचा दाखला किंवा रहिवासी हे जर तुम्ही काढत असाल तर त्याच्या संबंधित डॉक्युमेंट तुम्हाला सगळे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे प्रतिज्ञापत्र आहे ते तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट अपील यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
जसं तुम्ही सबमिट अपील यावरती क्लिक करशाल, तुमचं जे अपील आहे ते या ठिकाणी सक्सेसफुली या ठिकाणी आपलं सेंड झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे, जे की अपीलचा या ठिकाणी जे काही तुम्ही फॉर्म भरलात ते फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये या ठिकाणी तुम्ही कोणासाठी अपील केलात आणि ॲप्लिकंट कोण आहेत हे सगळे डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला दाखवतील आणि तुम्ही कोणत्या कारणांमुळे अपील केलात, अपीलचं कारण काय आहे ते कारण देखील या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. जे की जे काही डिटेल्स तुम्ही भरलात अपील फॉर्ममध्ये ते अशा पद्धतीने दाखवतील. तर तुम्हाला या ठिकाणी याचा प्रिंटआउट काढून तुमच्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही मोबाईलमधून देखील या ठिकाणी आपले सरकार या पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज करू शकता आणि जर तुम्हाला काही कारणांमुळे जर तुमचं प्रमाणपत्र देत नसेल तर या ठिकाणी तुम्ही अपील देखील करून तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते लवकरात लवकर मिळवू शकता. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला अशाच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.